बहुजन समाजाला ओळख निर्माण करायची असेल तर वंचित शिवाय पर्याय नाही, असं मत अक्कलकोटचे वंचितचे उमेदवार संतोषकुमार इंगळे यांनी व्यक्त केलं.
प्रस्थापित राजकारण्यांनी तथा बहुजन समाजाच्या काही ठेकेदारांनी बहुजन समाजाला वेठीस धरून बहुजनांची प्रगती रोखली आहे. त्यामुळे बहुजन समाजाचा आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकास थांबला असून बहुजन समाज शासनाच्या अनेक सोयीसुविधांपासून वंचित राहिला आहे. त्यामुळे सबंध बहुजन समाजाचं हित साधायचं असेल तर बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात वंचित बहुजन आघाडीला सत्तेत पाठवल्याशिवाय कोणताच पर्याय नसल्याचं वंचित बहुजन आघाडीचे अक्कलकोट तालुका विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार संतोषकुमार इंगळे यांनी आपल्या प्रचार दौऱ्यादरम्यान बोलताना सांगितलं.
कारण का आपल्यातला जो माणूस आहे वंचित, वंचित म्हणजे काय की ज्याला अजून समाजानं आयडेंटिटी दिलेली नाहीये. आपण बाबासाहेबांनी आपल्याला आरक्षण दिलेलं आहे, बाबासाहेबांना आपल्याला संविधान दिलेलं आहे, त्या माध्यमातून आपले आपण घर सुधारलोय, आपण स्वतः सुधारलोय, आपल्याला आता जगणं आलेलं आहे. पण एक सोशल आयडेंटिटी जी म्हणतो आपण ती अजून पण आपल्याला भेटली नाहीये. गेले 3 महिने आम्ही अक्कलकोटचा तालुक्याचा कोपरा ना कोपरा फिरतोय. चळवळ अतिशय वेगाने आणि ताकदीने पुढे जात आहे. ही चळवळ अशीच ताकदीने आणि वेगाने पुढे गेली तर येत्या 23 तारखेला मी तुम्हाला खात्रीने सांगतो, मी वंचितचा अक्कलकोट तालुक्यातला पहिला आमदार झाल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी पुढे बोलताना संतोषकुमार इंगळे यांनी राजकीय उदासीनता आणि अंतर्गत हेवेदावे यामुळे अक्कलकोट तालुक्याचा विकास रखडला असून आरोग्य, शिक्षण आणि बेरोजगारी तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.